किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मक्याचे कणसे. इथे दोन घेतलेले आहेत, ह्यांना सिलून घ्यायचं. इथे गॅस चालू केलेला आहे. इथे असे तुमच्याकडे जाली असते तर जाली घ्या, इथे डायरेक्ट गॅसवर केला ना तरी पण भाजतात. इथे बघा छान असं भाजून घ्यायचं आणि गोल राऊंड फिरवायचं. बघा पूर्णपणे आता डाग येईपर्यंत भाजायचं. इथे बघा छान असा पूर्णपणे मक्याचा कणीस असा भाजलेला आहे, खुशबू छान येतोय. आणि पावसाच्या दिवसात म्हणजे बाहेर जायचं आणि खायचं ते घरच्या घरीच असं भाजा, छान एकदम टेस्टी आहे. बघा एक 10 मिनिटात होतं भाजून, छान असं भाजून घेतलेलं आहे बघा. पण त्याला याला गोल राऊंडमध्ये असं फिरवत जायचं असं, म्हणजे छान भाजतात. एका गॅसवर एक भाजलं तरी पण छान आहे इथे बघा. इथे बघा पूर्णपणे असा छान असा भाजलेला आहे बघा. असा भाजायचा गोल राऊंडमध्ये. मक्याची कणसं भाजलेली आहेत. आता गॅस बंद करायचा. इथे आपण आहे ना लिंबू लावायचा. लिंबूने ना टेस्ट छान येतो आंबट. पूर्णपणे असा लिंबू लावून घ्यायचा. इथे लिंबू लावलेला आहे. तुम्हाला मिरची पावडर पाहिजे तर मिरची पावडर पण लावायचा. इथे मीठ लावायचं. एकाला मी लिंबू लावला आहे आणि इथे मीठ लावलं आहे. या दुसऱ्याला आहे ना याला मिरची पावडर लावणार आहे. भरपूर असा लिंबू लावायचा, म्हणजे तिखट आंबट. इथे बघा ही फक्त कलरची आहे, थोडीशी अशी लावायची. तर बाहेर ना खूप असा पाऊस पडतोय, एकदम गरमागरम असा मक्याचा कणीस भाजून घरी त्याच्यावर लिंबाची फोड, मीठ आणि मिरची पावडर, एकदम छान असा टेस्ट. तर इथे बघा आपली पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.